या ग सख्यांनो या या, खेळ मजेचे खेळूया, स्त्री शक्तीची कलयुक्तीची गाणी आपण गाऊया, ही जाणीव सकला करूया. यशस्विनी कलामंच सादर करते आहे पारंपरिक मंगळागौर. गौरी मंदी गवैर बाई मंगळा गौर ग, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर. चला ग सख्यांनो फुगड्या खेळूया. सोन्याचा हंडा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. फुगड्या बाई फुगड्या, मोत्याच्या फुगड्या, तुम्ही पहा आमच्या इतर फुगड्या. थोडा वेळ विसरू आपण चूल मुल शेगडी, खेळायला सुरुवात झाली घालू आपण फुगडी. दंड फुगडी घालूया घालूया, शरीराचा व्यायाम करूया बाई करूया. ढगातून पडल्या मगा ग, आमच्या फुगड्या बघा ग बघा ग. नऊवारी नेसली कमरेवर बसली, कंबर फुगडी मजेत घातली मजेत घातली. गवळण फुगडी घर घर फिरे, ताकाचा डेरा घरभर फिरे घरभर फिरे. चला ग तिखट मिठाचे पोहे बनवा, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, soya sauce chilli sauce chaat masala, pizza burger हवे कशाला, तळकूट मेथकूट लसणाची चटणी, आई बाबांच्या करू नका वाटणी, आगोटा आता खेळा अंगणी. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, रात्रीच्या शाळेत जाईन म्हणते, साक्षर जनता करीन म्हणते. आगोटा पागोटा सख्यांनो आता पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी वाचवा ग पाणी वाचवा ग पाणी वाच, झाडे जगवा ग झाडे लावा ग झाडे लावा ग झाडे लावा ग. किकीचं पान खेळा ग, किकीचं पान बाई की सागर मासा सुसू, काजू करवंद रान मेवा, आई बाबांची करू सेवा, नवी मुंबईचा करू विकास, स्वच्छ परिसर ठेवू चकास. दिंड्या आता मोडा ग छान, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला पिकवारी. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. घुमाचा नाच फारच भारी, नाच ग घुमा कशी मी नाचू, या रस्त्यात त्या रस्त्यात, खड्डे आहेत किती चालू मी कशी, पडेल मी त्याती. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा. सख्यांनो आता घागर खेळा की, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. पिंगा आता खेळू दे, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, बेलपान खेळून करा तुम्ही दंगा. घ्या घ्या बेलपान झिम्मा खेळू रानोमा, दोन तीन बैलांच्या लागल्या झोंबी ग लागल्या झोंबी, तिथं माझी रवली हरवली ग हरवली. आज किरडा खेळा की, आज किरडा काच किरडा, किती बाई हा घाणेरडा, कुणीतरी त्याला चिरडा. आज किरडा काच किरडा, आज किरडा काच किरडा. ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, ताम तवली कंबर लवली, ताम तवली कंबर लवली, कंबर लवली लवली लवली, कंबर लवली लवली लवली.
वा, झालेली आहे, पाहून फार बरं वाटलेलं आहे. जरा टाळ्या जोरदार यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. एक ग्रुप फोटोग्राफ आपण घेऊया. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत, जोरदार. यानंतर नारी शक्ती महिला मंडळ ग्रुप. जजेस, नारी शक्ती नंतर पुढचा जो ग्रुप आहे ते नाव लिहून घ्यायचंय, ते लिस्टमध्ये नव्हतं. सरस्वती मंगळागौरी ग्रुप घाटकोपर. सरस्वती मंगळागौरी ग्रुप घाटकोपर आता सादर करतील नारी शक्ती आणि नारी शक्ती.